आज आपण करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे खोबरा कीस, रवा, तूप, साखर आणि विलायची. सर्वात आधी साखर आली आणि विलायची मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. साखर आणि विलायची बारीक करून झालेली आहे. पॅन गरम झालेला आहे. यात एक चम्मच तूप घालू. यात अर्धी वाटी रवा रवा घालून फिरवून घेऊ असं छान. कमी गॅसवरच फिरवायचं. दोन मिनिट असंच फिरवत राहू. रवा छान भाजून झालेला आहे. हे बघा, कलर बदललेला आहे. यात खोबरा कीस घालू, एक वाटी आहे आणि चांगल्याने फिरवू. पाच मिनिट असंच फिरवत राहू कमी गॅसवर. रवा आणि नारळ भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि थंड व्हायला ठेवू. हा आपला मिश्रण थंड व्हायला साईडला ठेवून देऊ. आता करंज्यासाठी आटा बनवायला सुरुवात करू. मैदा आहे पाऊण वाटी, रवा आहे अर्ध्यातून अर्धी वाटी, यात मीठ घालू चिमूटभर आणि चा चांगल्याने मिक्स करून घेऊ असं. तूप किंवा गरम तेल मोहनसाठी घेऊ आणि चांगल्याने मिक्स करून घेऊ. गरम असते म्हणून चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. आता हाताने मिक्स करून घेऊ. हे बघा, असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, असं मूठ घेऊन घ्यायचं. हे बघा, आता पाण्याने भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं. जास्त पातळ पण नाही ठेवायचं, जास्त जाड पण नाही, मीडियम ठेवायचं.
आपला आटा मिक्स झालेला आहे. हे बघा, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. याला दहा मिनिट असंच झाकून ठेवू. आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. यात साखर घालू आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालेलं आहे. दहा मिनिट झालेले आहे. आपला आटा छान सेट झाला की नाही तर बघूया. हे बघा, छान सेट झालेला आहे. आता हे बाजूला ठेवू आणि साटा बनवून घेऊ. तूप आहे एक चम्मच, याला छान असं फेटायचं. यात मैदा घालू एक चम्मच. झाला आपला साटा तयार. आता पोळी बनवायला सुरुवात करू. असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आणि प्लेटात ठेवायची. सर्व पोळ्या असेच बनवून घेऊ. पोळ्या बनवून झालेल्या आहे. आता साटा लावून घेऊ सर्व पोळीला. या पोळीवर या हे पोळी ठेवायची अशी आणि याला पण साटा लावून घ्यायचा.
पुन्हा पोळी ठेवायची आणि साटा लावून घेऊ. हे शेवटची पोळी, याला पण साटा लावून घेऊ. साटा लावून झाल्यानंतर असं रोल करून घ्यायचं. हे बघा, आणि दोन्ही हातांनी असं थोडं प्रेस करून घेऊ. आता चाकूनी कापून घेऊ असं छोटे छोटे पीस. हे बघा, आणि प्लेटात काढून घेऊ सर्व पीस. हे कापलेला तुकडा आहे, याला थोडं प्रेस करून घेऊ असं आणि लाटून घेऊ असं हलक्याने. थोडं मैदा लावून घेऊ, चिपकते म्हणून. पोळी बनवून तयार झालेली आहे. याच्या कडाला पाणी लावून घेऊ. दूध पण लावू शकता, माझ्याकडे दूध नाही म्हणून मी पाणी लावत आहे. हे बघा, यात मिश्रण घालू असं हात ठेवून.
आणि असं हलक्याने उचलायचं, हे बघा. आणि या बाजूने बंद करत असं असं न्यायचं. आणि माझ्याकडे अशी चक्री आहे, तुम्ही चमच्याने पण कापू शकता. हे जास्तीचा भाग काढून घेऊ. हे बघा आपली करंजी किती मस्त झालेली आहे. आपण सर्व करंजी असेच बनवून घेऊ. आपले करंज्या बनवून झालेले आहे. आता तेलामध्ये तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. मीडियम गॅसच ठेवायचं आणि अशी करंजी टाकायची. हे बघा, टाकल्यानंतर हलवायचं वगैरे काही नाही, थोडा वेळ असंच ठेवायचं. आता फिरवून घेऊ. आता बाहेर काढून घेऊ करंजी. आणि असेच बाकीचे तळून घेऊ तेलामध्ये. आपले करंज्या बनवून झालेले आहे. तर असे करंज्या तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.